अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी. अहं महिषासूर महिषासूर मर्दाना लागुनी. त्रिविध तापाची तापाची करावया जाडणी. भक्ता लागी तू भक्ता लागी तू पावसी निर्वाण. आईचा जोगवा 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 मागेल. आईचा जोगवा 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 मागेल. बेत सांडूनी सांडूनी माळ मी घालीन. हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन. भेदरहित भेदरहित वारीशी जाईन. आईचा जोगवा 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 मागेन. आईचा जोगवा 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 मागेन. पूर्ण बोधाची बोधाची घेऊन परडी. आशा तृष्णेच्या तृष्णेच्या पाडीन दरडी. मन विकार विकार करीन कुरवणी. विवेक रसाची विवेक रसाची विवेक रसाची रसाची भरीन दुरडी. आईचा जोगवा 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 मागेन. आईचा जोगवा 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 मागे. नवीन भक्तीच्या भक्तीच्या करुणी नवरात. कोटी मागेन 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 ज्ञानपुत्रा. जाणून सद्भाव सद्भाव अंतरीच्या मित्रा. दंभ संसारा दंभ संसारा मारील कुपात्रा. आईचा जोगवा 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 मागेन. आईचा जोगवा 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 मागेन. आता साधनी साधनी झाली मी निसंग. विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा सोडीला संग. काम क्रोधादी क्रोधादी जोडिले मांग. केला मोकळा केला मोकळा मार्ग हा सुरंग. आईचा जोगवा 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 मागे. आईचा जोगवा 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 मागे. आईचा जोगवा जोगवा मागून ठेवी. जाऊन माद्वारी माद्वारी नवसमे पेरिला. एका जनार्दनी जनार्दनी एकपणे देखिला. जन्म मरणाचा जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा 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 मागे. आईचा जोगवा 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 मागे. आईचा जोगवा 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 मागे. बोल भवानी माता की.